ओके, <clears throat> तर काय चालू आहे आपल्या? Good morning. ठीक आहे, मॉर्निंग संपत आली. कुठेपर्यंत आलोय आपण? आकृत्या नाही ना चालू झाल्या आपल्या अजून? नाही, हे पण नाही झालं आपलं. 2.3. ओके, काल आपण 2.3 पाहिलं ना? Yes, this is. आणि आता आज आपण चालू करणार आहे विसंगत पद.
आज आपण विसंगत पद चालू करूया. ठीक आहे. तर बेसिकली प्रश्न व्यवस्थित व्यवस्थित वाचायचा नाही का, काय तर काय होतंय आपल्याला वाटते तसं नसते प्रत्येक वेळी. प्रश्न वाचायचा की बाबा नेमकं काय आहे, विसंगत आहे, सुसंगत आहे, है ना, व्यवस्थित वाचायला पाहिजे. विसंगत पद ओळखायचं इथं. ठीक आहे, बघायला चालू करूया आपण. तिकडे फळ्यावर तिकडे घ्यायला लागेल काय? लागेल मला वाटतंय की नाही, त्याशिवाय ते गोष्टी कळत नाही ना, कारण आपल्याला प्रत्येक वेळी अक्षरमाला लागणार. अक्षरमाला एक घेऊया आणि प्रश्न पण घेऊया. Okay, so let's start. कुठला कलर घेऊया आज आपण? ऑरेंज, पिंक, पिंक घेऊया. ओके, सांगा कसं होतं बघा. पहिले काय BGD कुठे बघायचं आहे? BGD number द्यायचे व्यवस्थित, नंबर देऊन चालू करायचं. 2, पिंक दिसत नाही याच्यावर, ब्लॅकच. 2 आहे, 7 आहे, 4 आहे. बर, JDP, जे किती आहे? 10 आहे, 4 आहे, पी किती आहे? 16 आहे. बघा 8 आहे, 3 आहे, एल किती आहे बघा 12, 2, 2 7 4. काय वेगळं आहे हो कुठलं तर एक? काय वाटतंय? नंबरची बेरीज 7 आणि 2 9 4 13, 8 आणि 3 11 आणि 6 17, 12 आणि 2 14 आणि 5 19. अंकांच्या बेरजा सगळ्या काय आहेत? मूळ मूळ मूळ. तिची बेरीज किती त्या? 30. ऑप्शन नंबर आपला काय यायला पाहिजे? 2 यायला पाहिजे. बघूया आपण बरोबर आहे का, का वेगळं कुठलं लावावं लागते की तो आपलं हे 2.4 आहे, राईट? येस. सगळ्या अनुक्रम सगळ्यांची बेरीज काय आहे का? मूळ आहे आणि याची मूळ नाही आहे. ऑप्शन नंबर काय येतोय? 2 येतोय. पुढं दुसरा बघायचा आहे, याचा आलेला आन्सर लक्षात घ्या. पुढे जायचं आहे X Y T, where is X Y and T? काय नंबर आहे बघा, 24 25 20. काय त्यातनं कळते का? 24 25 20. काय लक्षात येते का? लक्षात काय येते का? पुढं HFD किती आहे? 8 6 4. बघा काय येते का लक्षात? पुढं OMK, ओ मला वाटते 15 15 13 11, आजूबाजूला तर आहेत. L किती आहे? 12 10 4. फरक बघा बघू जवळजवळ संख्यांचा, बेरीज करून बघा. हे काय चुकलंय काय? हा काय म्हणला?
त्या सगळ्या संख्येला दोन भागाने तर पर्याय क्रमांक.
अच्छा अच्छा, ह्यातले सगळे संख्या हे आहेत, ह्याला दोन्ही भाग जात नाही. हा एक लॉजिक असू शकतो. दुसरं कुठलं आहे का बघा अजून लॉजिक, की सगळ्यांना दोन्ही भाग जातोय, सगळ्या दोन्ही भाग जाणार आहेत, हे दोन्ही भाग जाणार, एक पण संख्या नाही त्यात, आपण ते म्हणू शकतो. पण दुसरं काय लॉजिक आहे का बघा? बेरीजच आहे, बेरीज करून बघितली नाही आपण, आहे ना, आळसपणा केला.
पहिल्याची बेरीज इथे 69, 24 25 20 म्हणजे 69. बेरीज किती येत्या? 69, 18 किती त्या?
18.
5 3 8 आणि 1 9, 39. बघा बघू.
26.
हा, या सगळ्या काय आहेत? 3 भाग जाणाऱ्या संख्या आहेत. सगळ्या 3 भाग जाणाऱ्या संख्या आहेत. एक फक्त 3 भाग जाणाऱ्या संख्या नाही आहे. कुठली? LJD. असा फरक आहे.
तिसऱ्या ह्याच्यात शेवटची संख्या ती त्याचा पुनर्गमन केल्यावर पहिली संख्या.
तिसऱ्यात काय? बर, म्हणजे 16 आहे, हे किती आहे? 8 आहे. ओके, निम्मा आहे. म्हणजे एक्स किती आहे आपल्याला माहिती आहे? 24 असते, राईट? एल किती आहे? 12 आहे, बरोबर आहे. टी किती असते?
ठीक आहे
20 असते. के किती असते? 11 असते. म्हणजे हे येत म्हणजे डबल येत नाही, म्हणजे आन्सर ते असू शकते. पण हे बघूया,
22.
22 आहे की 11 आहे? म्हणजे यस, आपल्या सगळ्या गटात बसते, हा एकटाच येतो बसत नाही, तर ऑप्शन नंबर 3 आहे, बरोबर आहे. पुढचं बघा, 1 मिनिट विचार करायचा पटकन आणि मग आपण सोडवायचं. आता असं करू जाऊ आपण, 1 मिनिट तुम्ही, 1 मिनिट नाही, 30 सेकंड तुम्ही घ्यायचे, 30 सेकंड आन्सर घ्यायला लावायचे, त्यानंतर आपण सोडवायला चालू करणार. प्रत्येकाने सांगायचं.
सर. ह्याच्यात पण तसं चौथ्या
अक्षरमाला लिहून घेतली का तुम्ही? पहिल्यांदा मला सांगा, तुमच्या इथं आहे का अक्षरमाला? ही अक्षरमाला वापरताय का तुम्ही?
नाही.
पहिला एक काम करा, प्रत्येकाने अक्षरमाला लिहा.
चौथ्या चौथी येते
ठीक आहे, येऊ दे, बघूया की आपण बघूया. पुढे सोडव, तुला जर जमला असेल तर पुढे सोडव. पण पहिल्यांदा मला तिथं अक्षरमाला लिहिलेली दाखवा. अक्षरमाला लिहिलेली पाहिजे, लिहायचे. त्याच्यावरती नंबर लिहायची गरज नाही. जर तुम्हाला नंबर पाठ असतील तर ते सोपं आहे, काय एवढं अवघड नसते. आपल्याला जे पाहिजे तेवढंच वापरायचं असते फक्त.
सर. तसंच आहे, पाचव्या ह्याच्यात पण दुसऱ्या ह्याच्यात पाचव्या.
लिहिली का? एका लाईन मध्ये लिहायची. हा, 2 लाईन लागते बरे, अशी नाही लिहायची, 5-5च्या ग्रुपमध्ये लिहायची. पण असू दे आता, असू दे आता, पुढल्या वेळी लक्षात घे. ठीक आहे, बघा चालू करूया.
सर
X to L पर्याय क्रमांक 4 का?
चार झाले. एल एल एक्स आणि एक्स एल गुणिले 2.
बर, एल इंटू 2 एक्स येते का? एल किती आहे आपल्याला? 11 आहे, बरोबर. 11 गुणिले नाही, 11 नाही, 12 आहे. 12 गुणिले 2 24, 10 गुणिले 2 20, बरोबर आहे. एफ किती आहे? 6, 6 गुणिले 2 12 आणि एच किती आहे? 8, 8 गुणिले 2 16, म्हणजे ओ यायला पाहिजे इथं, तिथं एन आलेला आहे, तर ऑप्शन नंबर 4 येतोय. ओके, पाचव्याचं
तसंच आहे ते पण.
कसं तसंच आहे का सेम?
सी गुणिले 3 गुणिले 5 15.
सी किती आहे? 3.
दुसऱ्यामध्ये पाचच्या जागी चार असते तर मग 20 आला असतं, म्हणून 20.
बरं, अजून हे काय म्हणजे 3 5 आणि ओ किती आहे? 16 आहे का? याचा काय संबंध आहे?
15 15.
हा, काय संबंध येतोय याचा?
5 3 15.
अच्छा, यांचा गुणाकार येतोय, 5 गुणिले 3 15 येतोय. यम असते 13, 13 गुणिले 2 26 येते. 5 असते 5 5 25 येते, बरोबर आहे. 25 नाही, 20 आहे, म्हणजे हे चुकले, राईट?
20 आहे.
हे चुकलेलं आहे. P4D बरोबर आहे का बघूया. 4 गुणिले 4 पी येते 16, बरोबर आहे. सोडवा आता 17वं, 17वं सोडवायचं आहे. 15 सेकंद 20 सेकंद.